गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जे न्यू अपडेट आलेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, जी जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामधील गट क आणि गट ड पदासंदर्भात जी माहिती आहे, कोणकोणत्या पदांचा समावेश आहे किंवा कोणते किती पदे रिक्त आहेत, किती मंजूर झालेली आहेत, याचे आकृतीबंध तयार झालेला आहे किंवा नाही, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि या व्हिडिओची लिंक आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर पण करायची आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवली करिता एकूण चारशे नव्वद पदांची जी जाहिरात आलेली आहे किंवा डीएमआर भरती असेल त्यामधील जे महत्वाची पदे आहेत, G N M staff nurse असणार आहे, उद्योग निरीक्षक, अधीक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक, आहार तंत्रज्ञ, लिपिक टंकलेखक या सर्व पदाकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑनलाईन बॅचेस सात जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून स्टार्ट होत आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes आपल्याला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपण eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉल केल्यानंतर दिली जाणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे त्यामध्ये बघा, एकूण जे पद आहेत गट अ ते गट ड पर्यंत पाच हजार पेक्षा अधिक रिक्त पदे सांगितलेली आहे. निम्मी ठाणे महापालिका कशामुळे रिकामी झालेली आहे? मनुष्यबळाच्या अभावी किंवा कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्या. यामध्ये ठाणे महापालिकेमध्ये पाच हजारापेक्षा अधिक पदे रिक्त आहेत. यामध्ये बघूया आपण काय सांगितलेले आहे. ठाणे महापालिकेमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारी असतील किंवा कर्मचारी निवृत्त होत असल्याने आजच्या घडीला म्हणजे सद्यस्थितीला ठाणे महानगरपालिकेमध्ये ही रिकामी झालेली आहे. नव्या भरतीला ब्रेक आणि निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक असल्याने मंजूर आणि रिक्त पदे यांची जी तफावत आहे मोठी आढळून येत आहे. महापालिकेच्या आस्थापनेवरील एकूण दहा हजार आठशे त्र्याऐंशी पदे मंजूर झाली असून यापैकी पाच हजार आठ पाच सहाशे अडुसष्ट पदे ही भरण्यात आली आहेत. उर्वरित पाच हजार दोनशे पस्तीस पदे भरण्यात आली नसल्याने सेवेत रुजू असलेले अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती कामाचा ताण येत आहे मनुष्यबळाच्या अभावी. त्यामध्ये कर्मचाऱ्यांना ताण पडत आहे. ठाणे महापालिका मुख्यालय आणि इतर नऊ प्रभाग समिती कार्यालय तसेच महापालिकेतील अखत्यारीत असलेले मालकीचे हॉस्पिटल आणि इतर कार्यालय अशी मिळून दहा हजारापेक्षा अधिक पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. ही आपल्याकरिता आनंदाची बातमी आहे, मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये वर्ग एक ते वर्ग चार पासून पर्यंतच्या यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे बघा. सहाय्यक आयुक्त, प्रभाग अधिकारी, कार्यकारी अभियंता आहे, गट क आणि गट ड कर्मचारी, चतुर्थ श्रेणी या सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्गांचा समावेश आहे. मध्यंतरी अनेक शिक्षक आणि लिपिकांना पदोन्नती देऊन पदोन्नती देण्यात आली होती. मात्र गेल्या अनेक वर्षापासून ठाणे महापालिकेमध्ये नवीन भरती प्रक्रिया झाली नसल्या कारणाने अ, झाली नाही. एकीकडे भरती झाली नसताना दुसरीकडे मात्र निवृत्त कर्मचाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. क- असल्याने मंजूर पदे आणि रिक्त पदे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मोठी तफावत निर्माण झालेली. जानेवारी एक जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल दोनशे पन्नास कर्मचारी निवृत्त झालेले. यामध्ये वर्ग दोन ते वर्ग चार, वर्ग दोन, वर्ग तीन आणि वर्ग चार चे कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. निवृत्त झालेल्या वर्ग दोन मध्ये वीस, वर्ग तीन मध्ये पंच्याऐंशी आणि वर्ग चार मध्ये एकशे पंचेचाळीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. येत्या काळामध्ये आणखी मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी रिटायर होणार आहेत. असल्याने एवढ्या मोठ्या महापालिकेचा कारभार निम्म्याच कर्मचाऱ्यांना कसा चालवत आहेत हा एक मोठा प्रश्न आपल्या समोर या निमित्ताने आलेला आहे. आपण बघूया आता एकूण किती पदे मंजूर आहेत आणि रिक्त आहेत त्या संदर्भात एकदा आढावा घेऊया. वर्ग एक किंवा वर्ग दोन ज्याकरिता आपण अकॅडमीमध्ये घेत नाही, जे महत्वाचे आपल्याला टेक्निकल पदे आहेत वर्ग तीन आणि वर्ग चार चे बघूया आपण. वर्ग तीन मध्ये मंजूर पदे चार हजार दोनशे चौवेचाळीस आहेत आणि भरलेली आहेत पंधराशे ऐंशी आणि रिक्त पदे आहेत दोन हजार सहाशे चौसष्ट. म्हणजे किमान आपण जरी विचार केला पाच हजार मनुष्यबळ अभावी जे महानगरपालिकेमध्ये कामाचा ताण पडत आहे त्यापैकी जरी दोन किंवा अडीच हजाराची जरी जाहिरात आली तरी आपल्याकरिता चांगली बाब आहे. त्यानंतर वर्ग चार पाच हजार आठशे सत्तावीस पदे आहेत एकूण, त्यापैकी तीन हजार सातशे पंच्याहत्तर पस्तीस मंजूर झालेले आहेत, सॉरी भरलेली आहेत आणि रिक्त पदे आहेत दोन हजार ब्याण्णव. म्हणजे गट क आणि गट ड चा जर विचार केला आपण तर साधारणतः साडेचार हजारापर्यंत पदे रिक्त आहेत, त्यापैकी दोन अडीच हजाराची जाहिरात येणाऱ्या मंथ मध्ये या मंथ एंड पर्यंत ठाणे महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. त्यासोबत मीरा भाईंदर असेल, वसई विरार आहे, त्या अमरावती छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकी अगोदर आचारसंहिता लागण्या अगोदर या सर्व जाहिराती येणार आहेत. त्याचकरिता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यापासून सोमवारला सोमवारली सोमवारला सात जुलै आहे तेव्हापासून बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट होत आहेत. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ तशा बॅचला जॉईन व्हायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. बेसिकपासून यामध्ये घेतलं जाणार आणि सिलेबस कंप्लीट तुमचा करून दिला जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.